हे पहा, आपण घागरा शिवणार आहोत. चला तर आता शिवायला चालू करूया. हे पहा, असे जॉईनिंग करून घ्यायचे आहे. तुम्ही पण करून घ्यावे. चॅनलवर पहिले आला असला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, करून घ्या.
काम करा.
हा माझा दुसरा दिवस आहे. तुम्हाला कसा वाटला? चला तर आता राहिलेला भाग आपण कट करून घेऊया. काल पण मी घागरेवरला एक व्हिडिओ टाकला होता कटिंगचा, पेपर कटिंग केली होती. चला तर आपण दुसरा भाग करून घेऊयात. चला टिप मारून घेऊया. तुम्हाला काय वाटतं, मी मिशन शिकेल? चला तर आता आपण राहिलेला भाग पुन्हा कट करून घेऊया. चला तर आता आपले तिन्ही भाग जोडून झालेले आहेत. चला तर चौथा भाग जोडूया.
बोलत राहायचं थोडं थोडं.
हे पहा, असं करून टिप मारून घेऊया. टिप नीट मारून घ्यायची आहे, नाहीतर मी घागरा शिवण्याचा दुसरा व्हिडिओ अपलोड केला आहे, तुम्ही तो पहा. चला तर आता लवकर मारून घेऊया. घाई गडबड करू नका, नीट मारा. आता आपल्याला दाब टिप मारायची आहे. चला तर मारून घेऊयात. मारून झालेली आहे आपली दाब टीप. हा दोरा डबल दाब टीप तिन्ही बाजूने मारून घ्यायची आहे. माझा क्लासचा दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी हा व्हिडिओ टाकलेला आहे मी. चला तर राहिलेला दोरा कापून घेऊयात.
पुढचे पाहूया. चला तर आपल्याला आता कंबरपट्टी लावून घ्यायची आहे. कंबरपट्टी लावून घ्यायची आहे. चला आता कंबरपट्टी लावायला सुरुवात करूया. कंबरपट्टी नीट आली पाहिजे. गोडी पडून देऊ नका. गाय गडबड नाही. चला तर आता आपण अशी मोडपून घेऊयात. मोडपून घेऊन झाले तर इथं टीप मारूयात. आता कंबरपट्टी छोटी येईल अशी टीप मारून घेऊ. तर चला राहिलेला भाग कापून घेऊ. तर तो आता काही कामाचा नाहीये राहिला. हे पहा, आपले कंबरपट्टी लावून झालेली आहे. बघा आता अशी टीप मारून घेऊया. घागरा कंप्लीट होईल, थोडासाच राहील. चला टीप मारून घेऊया. कपडा सेट करून घेतलेला आहे. चला तर आता टीप मारू. तर
कपडा पलीकडे किती पाणी कोण आली पाहिजे.
चला टीप मारून घेतलेली आहे.
तुम्हाला काय वाटते, मी मिशन शिकेल? ह्याला सरळ करून घेऊयात. यो पहा कसले भारी आले आहे. आता आपल्याला खालचा भाग जोडायचा आहे. पहा कसले भारी आले आहे. चला तर आता आपण.